मंडळी, राजकारणाला आणि सामाजिक जाणीवेला एक नवं वळण देणारी पाच वर्षांपासून रखडलेली निवडणूक प्रक्रिया अखेर मार्गी लागली आहे. ओबीसी आरक्षणाच्या पेचातून बाहेर पडत सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला मंजुरी दिल्यानंतर राज्यभरात राजकीय खळबळ माजली आहे. कारण ही फक्त निवडणूक नाही, तर गेल्या पाच वर्षांपासून ठप्प झालेल्या लोकशाही प्रक्रियेचा नव्याने आरंभ आहे. इच्छुक नेते पुन्हा सक्रिय झाले आहेत. सोशल मीडियावर त्यांचे फोटो आणि घोषणांचा पाऊस पडतोय. मात्र यामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेत आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक, जो की आपला मेन फोकस आहे. म्हणूनच या पार्श्वभूमीवर कोर्टाने आपल्या निर्णयात काय म्हटलंय, स्थानिक स्वराज्य संस्था कुठल्या नव्या तरतुदींच्या आधारे पार पडणार आणि छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकांची घोषणा होताच कसं वारं फिरलंय, हेच आज आपण या सविस्तर विश्लेषणातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. चला तर मग बघूया काय आहे हे संपूर्ण राजकीय चित्र आणि त्यामागची पार्श्वभूमी. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक ही गेल्या काही वर्षात राज्यातील सर्वात जास्त चर्चेत राहिलेली निवडणूक ठरली आहे. एप्रिल दोन हजार वीस मध्ये कार्यकाळ संपल्यापासून महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. एक दोन नव्हे तर तब्बल पाच वर्ष लोकप्रतिनिधी विना ही महापालिका चालवली गेली. यामध्ये तीन प्रशासकांनी जबाबदारी पार पाडली. त्यात आस्तिक कुमार पांडे, अभिजित चौधरी आणि सध्या कार्यरत असलेले जी श्रीकांत यांचा समावेश आहे. यामध्ये अनेक राजकीय इच्छुकांचा हिरमोड झाला. सुरुवातीला सामाजिक कामं, वॉर्डातील उपस्थिती यासाठी मोठा खर्च झाला, पण निवडणुकीची वेळ न आल्यानं अनेकांनी वॉर्डाकडे पाठ फिरवली. सत्ताधाऱ्यांना जाब विचारणारे, आंदोलनं करणारे चेहरे एकाएकी गायब झाले. या सर्व काळात नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला, कारण प्रशासक राजवटीत राजकीय जबाबदारी नसते, निर्णय प्रक्रिया सुद्धा संथ होते. विकास कामांना आवश्यक निधी खेचून आणण्याची ताकद असलेले लोकप्रतिनिधीच नव्हते. याचा परिणाम फुलंब्री, गंगापूर, कन्नड सारख्या नगरपालिकांपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांपर्यंत सर्वत्र दिसून आला. आता प्रश्न येतो, मग इतकी वर्षे निवडणुका का झाल्या नाहीत? तर त्याचं कारण म्हणजे ओबीसी आरक्षण. राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या, निर्णय लांबले आणि त्यातच कोरोना महामारी आल्यानं निवडणूक पूर्णपणे थांबली. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं आहे की चार आठवड्यात अधिसूचना काढा आणि चार महिन्यात निवडणुका घ्या. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सुनावणी दरम्यान म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थांना अनिश्चित काळासाठी वाऱ्यावर सोडता येणार नाही. ही टिप्पणी ही सरकारला एक प्रकारची कानपिचकीच म्हणावी लागेल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार बावीस साली बेचाळीस प्रभागांचा आराखडा तयार करण्यात आला होता. त्यानुसार एकशे सव्वीस नगरसेवकांची निवड होणार होती. मात्र ही प्रक्रिया अर्धवटच राहिली. आरक्षण सोडत सुद्धा झाली नाही. आता प्रश्न असा आहे की जुना आराखडा वापरणार का की नवीन आराखडा तयार होणार? जर नवीन आराखडा तयार झाला तर त्यासाठी लागतील नव्वद दिवस, त्यानंतर आरक्षण सोडत घेणार पंधरा दिवस आणि मग निवडणूक कार्यक्रमासाठी लागणार पंचेचाळीस दिवस, म्हणजे किमान एकशे पन्नास दिवसांचा कालावधी लागणार. अशा वेळी कोर्टानं जरी चार महिन्यांची मुदत दिली असली तरी निवडणुका दिवाळीच्या आसपास वा त्यानंतरच होणार हे स्पष्ट आहे. यामधून एक गोष्ट नक्की स्पष्ट होते, ती म्हणजे निवडणूक आयोगावर आता जबाबदारी आहे की वेळेवर आणि पारदर्शक प्रक्रिया पार पाडावी. शिवाय जर केंद्र शासनानं या दरम्यान जनगणना सुरू केली तर निवडणूक पुन्हा पुढे ढकलली जाईल अशी राजकीय भीती सुद्धा व्यक्त केली जाते. दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार जर काहींनी याला न्यायालयात आव्हान दिलं तर नवीन पेच निर्माण होऊ शकतो. त्यामुळं हाही एक मुद्दा आहेच. आता छत्रपती संभाजीनगरची राजकीय समीकरणं काय सांगतात? तर छत्रपती संभाजीनगर महापालिका ही केवळ एक महापालिका नाही तर मराठवाड्यातील सर्वात महत्त्वाची राजकीय रणभूमी मानली जाते. याचं कारण म्हणजे या शहराचा ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय वारसा आणि त्याचबरोबर इथं असलेली बहुरंगी मतदार संघटना. दोन हजार पंधरा साली झालेल्या निवडणुकीत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. शिवसेना, एमआयएम, भाजपा या तीनही पक्षांमध्ये काट्याची टक्कर होती. त्यावेळी निकाल असा होता: शिवसेना अठ्ठावीस जागा, एमआयएम चोवीस जागा, भाजपा तेवीस जागा, काँग्रेस बारा जागा, अपक्ष अठरा, इतर दहा. या आकडेवारीतून स्पष्ट होतं की या ठिकाणी त्रिकोणी संघर्षाची शक्यता होती आणि आहे सुद्धा. युती किंवा आघाडी केल्याशिवाय एकहाती सत्ता मिळवणं इथं फार कठीण आहे. मात्र दोन हजार पंधरा पासून आतापर्यंत राजकीय चित्रात अनेक घडामोडी घडल्या आहेत. शिवसेनेत झालेली फूट, महाविकास आघाडीचा उदय, शिंदे गट आणि ठाकरे गटातला संघर्ष, भाजपा आणि शिंदे गटातील जवळीक, काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटातही चाललेल्या अंतर्गत उलथापालथी आणि ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा, यामुळे माजी समीकरणं आता पुन्हा नव्यानं आखली जाणार आहेत. राज्य पातळीवरच नव्हे तर स्थानिक नेत्यांमध्येही गटबाजी आणि वर्चस्वाचे संघर्ष सतत दिसतायत. शिवसेनेचं शहरात पारंपरिक बळ असलं तरी एमआयएमचा मुस्लिम बहुल प्रभागातील प्रभाव आणि भाजपा शिंदे गटाची संगत यामुळे शहरातील राजकीय गणित गुंतागुंतीचं बनलंय. यात एक महत्त्वाचा घटक म्हणजे अपक्ष उमेदवार.
दोन हजार पंधरा मध्ये अठरा अपक्ष नगरसेवक निवडून आले होते. यावेळी हे अपक्ष कोणत्या पक्षाकडे झुकतात किंवा नवीन राजकीय खेळाडू म्हणून पुढे येतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तसेच एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातील संभाव्य स्पर्धाही मुस्लिम आणि दलित मतांमध्ये फूट पाडू शकते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्ते सध्या संभ्रमावस्थेत असून इतरत्र जाण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यातच सर्वच पक्षांचं एक समान लक्ष आहे, नव्या मतदारांना गळाला लावणं. गेल्या पाच वर्षात नवमतदारांची भर पडली आहे. यामध्ये तरुण, सोशल मीडियावर सक्रिय आणि जागरूक वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांच्याशी कनेक्ट होणं हे सर्व पक्षांसाठी अत्यावश्यक आहे. आजचा मतदार फक्त जात, धर्म आणि पक्ष न पाहता काम केलं का नाही, आजचा मतदार फक्त जात, धर्म आणि पक्ष न पाहता काम केलं की नाही, विकास झाला का, महत्त्वाच्या मुद्द्यांवर आवाज उठवला का, या आधारावर उमेदवार ठरवत आहे. त्यामुळे यावेळेस मतदारांचा निर्णय हा अनेक राजकीय नेत्यांसाठी धक्का ठरू शकतो. थोडक्यात काय तर या निवडणुकीत कोण सत्तेवर येईल हे सांगणं आज अवघड आहे. मात्र एवढं निश्चित की ही निवडणूक मराठवाड्यातील राजकारणाचं भविष्य ठरवणारी ठरेल. कारण छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील सत्ताकारण हे सामाजिक समीकरणांचं आरसपानी प्रतिबिंब आहे. खरी चाचणी आता सुरू होणार आहे, कारण ही लढाई फक्त जागांची नाही तर लोकशाहीचे पुनरुज्जीवन करण्याची आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते जुना प्रभाग आराखडा वापरावा का नव्याने तयार करावा? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशी गणितं बदलणार? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.